नमस्कार मित्रांनो, आज 6 मे विसापूर येथे ओपनचं भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. याच्यामध्ये नक्की कोणकोणते बैलगाडा मालक आपले बैल घेऊन आले आहेत आणि बकासूर येणार आहे की नाही, त्याची काय अपडेट आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्येच बोलणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, याच्यामध्ये अगदीच टॉपचं आकर्षक मेन असलेलं येथील बक्षीस आहे. 2.5 तोळ्या सोन्याचा नेकलेस, 2 तोळ्याची चेन आणि इतर काही मौल्यवान वस्तू मेन इथे आकर्षणाचं बक्षिसाचा विषय आहे. त्याच्यासोबतच ह्या मैदानामध्ये कोणकोणते टॉपचे बैल आले आहेत आपल्याला कळवण्यात येते की ह्याच्यामध्ये अगदीच कमी वेळात आपल्या स्वतःच्या हिमतीवर नाव लौकिक करणारा चिमण्या, त्याच्यासोबतच राजा, अजून अमरावतीचा महाराज, इतर बैल आले आहेत. पण नक्की कोण कोणासोबत आहे? मिळालेल्या माहितीनुसार चिमण्याचा पैरा हा कळंबीचा शंभूसोबत असणार आहे. त्याच्यासोबत राजाचा पैरा हा रैनासोबत. हे पण टॉपचे बैल आले आहेत. त्याच्यासोबत विदर्भात अगदीच स्वतःचं नाव लौकिक करणारा आणि विदर्भामध्ये अगदी आपली वेगळीच ओळख निर्माण करणारा, विदर्भ केसरी म्हणून ओळखला जाणारा महाराज हा बैलसुद्धा आपल्याला इथे हरण्यासोबत त्याचा पैरा दिसणार आहे. आणि दुसरी अपडेट म्हणजे सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी म्हणजे बकासूर ह्या मैदानात दिसणार आहे का नाही, तर सांगण्यावरून येत आहे की कदाचित हा बैल दिसणार नाही. उद्या नेवरे येथे होणाऱ्या मैदानासाठी बकासूर तिकडे दिसेल. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा.